लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी खडसावल्यानंतर प्रशासन खळबळून जागे झाले आहे आणि आता लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजेच 10वा हप्ता हा उद्या सकाळी 9 वाजेपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला माहीत असेल की जवळपास 2 कोटी 50 लाख राज्यातील लाडक्या बहिणींच्या आधार लिंक बँक खात्यात 9 हप्ते आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत जमा करण्यात आलेले आहेत आणि आता 10व्या हप्त्याची प्रतीक्षा बहिणींना आहे, परंतु एक एक दिवस पुढे ढकलत चाललेला आहे. आणि अशा वेळी आता डेप्युटी CM म्हणजेच आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजनेवरती प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. ते लाडक्या बहिणींच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी स्पष्ट आदेश दिले की उद्या सकाळी म्हणजेच उद्यापासून लाडकी बहीण योजनेचा जो काही 10वा हप्ता आहे तो वितरित करण्यास सुरुवात करावी. आता बघा, सरकारच्या तिजोरीमध्ये जितका पैसा आहे त्याच्यानुसार प्रशासनाने आज काही जिल्हे कमी केले आणि आता 9 जिल्ह्यांची यादी तयार केली आहे. म्हणजेच अगोदर 12 जिल्ह्यांना पैसे मिळणार होते, पण आता सरकारी तिजोरी पाहता 9 जिल्ह्यांना पैसे मिळणार आहेत. आणि कालची आणि आजची त्या ठिकाणी जी काही यादी प्रकाशित केली गेली आहे तर त्यामध्ये बरेच बदल करण्यात आलेले आहेत. जे मोठे जिल्हे आहेत त्यांना वगळण्यात आले आहे आणि त्यांच्याऐवजी जे लहान जिल्हे आहेत त्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर आता उद्या सकाळी 9 वाजेपासून आता बघा उद्या बँका देखील चालू आहेत, त्यामुळे पैसे जमा करण्यासाठी बँकांचा देखील काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही काळजी करू नका. उद्या सकाळी 9 वाजेपासून लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता 2100 रुपये त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. आता कोणते 9 जिल्हे आहेत या 9 जिल्ह्यांची यादी सुद्धा आलेली आहे आणि सोबतच आपण हे सुद्धा जाणून घेणार आहोत. आता बघा, एकनाथ शिंदे साहेब सध्या मुख्यमंत्री नाहीत, ते आता उपमुख्यमंत्री आहेत. तर त्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत आज अत्यंत स्पष्ट अशा प्रकारे आदेश प्रशासनाला दिले आहेत. त्यांनी सांगितले की जी लाडकी बहीण योजना आहे तर तिच्याविषयी आज कॅबिनेटमध्ये आमची चर्चा झालेली आहे. त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितले की या योजनेचा पुढचा जो काही हप्ता आहे म्हणजेच एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता लगेच बहिणीच्या खात्यात जमा व्हायला हवा. बघा, हे वाक्य अतिशय महत्त्वाचे असे आहे की एप्रिलचा हप्ता तात्काळ लगेच महिलांच्या खात्यात जमा व्हायला हवा. आम्ही पैशांची पूर्ण तरतूद केलेली आहे. जवळपास 36,000 कोटींची तरतूद या आर्थिक वर्षासाठी लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही करून ठेवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी हप्त्याला उशीर होता कामा नये यासाठी निधी आम्ही उपलब्ध करून ठेवलेला आहे. तेव्हा पैशांची काहीही अडचण या ठिकाणी नाही. काही अधिकारी कदाचित म्हटले असतील की पैसे निधी या ठिकाणी कमी आहे, पण त्यांनी सांगितले की पैशांची तरतूद आम्ही आधीच करून ठेवलेली आहे, त्यामुळे पैशांची काहीच अडचण नाही. आणि आम्ही जे काही निर्णय घेतलेले आहेत ते फक्त कागदावरती नाही तर आम्ही त्याची अंमलबजावणी या ठिकाणी तात्काळ करणार आहोत.
आमच्यावरती एवढ्या मोठ्या संख्येने लोकांनी, माता भगिनींनी विश्वास दाखवला, तो विश्वास आम्हाला तोडायचा नाही, तो आम्हाला सार्थक करायचा आहे. तर असे सांगून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणी प्रशासनाला स्पष्ट अशा प्रकारे आदेश दिलेले आहेत आणि म्हणूनच उद्या सकाळी 9 वाजेपासून लाडक्या बहिणीच्या खात्यात 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता बघा, एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट महिला ह्या बऱ्याच दिवसांपासून पाहत होते आणि आता एकदाचा तो दिवस उगवला आहे आणि आता उद्या महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की त्या 9 जिल्ह्यांबद्दल, कारण बरेचसे जिल्हे या ठिकाणी वगळण्यात आले आहेत, कारण की नवीन जिल्हे या ठिकाणी ॲड करण्यात आले आहेत, म्हणजेच त्या लहान जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आधी करण्यात आलेला आहे. याबाबत संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. परंतु त्याआधी माता भगिनींना एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण की लाडकी बहीण योजनाच नाही तर इतरही शासनाच्या अनेक अशा योजना आहेत ज्यांच्या माध्यमातून महिलांना अनेक वस्तू मोफत मिळतात, पैसे देखील मिळतात. अशा देखील योजना आपण या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम हे अगदी फ्रीमध्ये करत असतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक तर नक्की कराच, सोबतच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब या ठिकाणी करून ठेवा. तर आता आपण ही जी काही यादी आहे 9 जिल्ह्यांची जी प्रशासनाकडून या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे ती यादी एकदा बघून घेऊ. तर बघा, बँकांच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की IPPB म्हणजेच इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजेच पोस्टाची जी काही बँक आहे तर त्यामध्ये खाते असणाऱ्या महिलांना 100% पैसे येतातच. त्यानंतर SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेत देखील पैसे येतात. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर जेवढ्या पण नॅशनलाइज बँक आहेत तेवढ्या सर्व बँकांमध्ये पैसे हे येत असतात. त्यामुळे बँक खात्याबाबत महिलांनी कोणत्याही प्रकारची काळजी या ठिकाणी करू नका. सर्व बँकांना पैसे येणार आहेत. फक्त काही ठराविक ज्या बँका आहेत असे की काही जणांनी जिल्हा सहकारी बँकेत तसेच अर्बन बँकेत किंवा त्यांनी पतसंस्थामध्ये आपले खाते ओपन केले आहे, अशा ज्या काही बँका आहेत यामध्ये खाते असलेल्या महिलांना मात्र त्या ठिकाणी प्रॉब्लेम हा येत असतो. परंतु या व्यतिरिक्त इतर कुठल्याही बँकेला या ठिकाणी पैसे जमा होण्यासाठी प्रॉब्लेम हा येत नाही. त्यामुळे या ठिकाणी बँकांचा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तर आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या 9 जिल्ह्यांची यादी आपल्याला या ठिकाणी पाहायची आहे, ती आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा, सुरुवातीला त्यांनी छत्रपती संभाजीनगर या विभागातले 2 जिल्हे निवडलेले आहेत. त्याच्यात पहिला जो काही जिल्हा आहे म्हणजेच जो काही लहान जिल्हा आहे तो जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. यामध्ये सुरुवातीला हिंगोली जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जो काही पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव जिल्हा, या जिल्ह्याचा देखील या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. या 2 जिल्ह्यांमध्ये तुम्हाला उद्या पैसे जमा झालेले दिसून येतील, म्हणजेच 10वा हप्ता त्या ठिकाणी जमा होताना दिसून येणार आहे. त्याच्यानंतर जो काही अमरावती विभाग आहे त्याच्यामध्ये अकोला जिल्हा आणि वाशिम जिल्हा या विभागातील या 2 लहान जिल्ह्यांना उद्या पैसे येतील. त्यानंतर हा एक कोकण विभाग, या विभागातील सिंधुदुर्ग जिल्हा आणि सोबतच रायगड जिल्हा या 2 जिल्ह्यांना देखील उद्या पैसे येतील. आतापर्यंत आपण 3 विभागातील 2-2 जिल्हे म्हणजे 6 जिल्हे या ठिकाणी पाहिले आहेत. आता उर्वरित जे काही 3 विभाग आहेत, नाशिक, नागपूर आणि पुणे, तर त्यातील फक्त एक एक जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता हे असे का करण्यात आलेले आहे हे आपल्याला या ठिकाणी सांगता येणार नाही. कदाचित ते जिल्हे लहान असतील त्याच्यामुळे त्यांचा समावेश या ठिकाणी आधी करण्यात आलेला आहे. पण ज्या प्रकारे या ठिकाणी यादी आलेली आहे त्याप्रमाणे आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, नागपूर जो काही विभाग आहे तर त्याच्यामध्ये गोंदिया जिल्ह्याचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. उद्या सकाळी गोंदिया जिल्ह्यातील महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता 2100 रुपये त्यांच्या बँक खात्यावरती DBT द्वारे जमा केले जाणार आहेत. तसेच ज्या बहिणींना अजून एकही हप्ता आला नाही किंवा त्यांचे मागचे काही हप्ते आले नसतील तर आता तुम्हाला काही काळजी करण्याची आवश्यकता नाही, कारण की या ठिकाणी उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट सांगितले आहे की बहिणींना 2100 रुपये तर मिळणारच आहेत, परंतु सोबतच मागील राहिलेले हप्ते देखील बहिणींना या ठिकाणी मिळतील. जे हप्ते तुम्हाला अजून मिळालेले नाहीत तर ते हप्ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर बघा, आतापर्यंत जे काही जिल्हे आपण या ठिकाणी पाहिले त्याच्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव आले किंवा नाही हे कमेंट्समध्ये नक्की सांगा, किंवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील आहात हे देखील या ठिकाणी कमेंट्स करून नक्की सांगा. तर आता उर्वरित जे काही 2 जिल्हे आहेत त्याच्यामध्ये आता नाशिक विभागामध्ये जळगाव जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे, म्हणजे जळगाव जिल्ह्यातील महिलांना देखील पैसे हे येणार आहेत. त्याच्यानंतर आता पुणे विभागातील जो काही एक जिल्हा आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. आता सांगली जिल्ह्याला देखील पैसे येणार आहेत. उद्या सकाळी 9 वाजेपासून या जिल्ह्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा जो काही 10वा हप्ता आहे तो जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी हे 9 लहान जिल्ह्यांचा समावेश आधी करण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती उद्यापासून एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो जमा होण्यासाठी सुरुवात होणार आहे. बँकामध्ये पैसे जमा झाल्याबाबत लगेच महिलांना SMS हा येत असतो, परंतु काही बँकांचा या ठिकाणी SMS येण्यासाठी प्रॉब्लेम हा येत असतो. त्यामुळे ज्यांना मेसेज येणार नाही त्यांनी देखील काळजी करू नका. स्वतः बँकेत जाऊन तुम्ही ते चेक करू शकता की तुमचे पैसे आले किंवा नाही, किंवा 1 ते 2 दिवसांची तुम्ही या ठिकाणी वाट बघायची आहे, कारण की ही प्रोसेस पूर्ण 4 दिवस चालत असते. त्यामुळे उद्या जर तुमच्या बँकेत पैसे जमा झाले नाही तर परवा किंवा त्याच्या आदल्या दिवशी तुमच्या बँक खात्यावरती 10वा हप्ता हा जमा.